नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. परवाच्या हळद घातलेल्या उपीटाच्या व्हिडिओला आपण सगळ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला. आता त्यानंतर मी आज आपल्याशी शेअर करते हेच हळद घातलेलं पिवळं जर्द असं स्वीट कॉर्नचा उपमा. ही मक्याची कोवळी कोवळी कणसं बाजारात मला मिळाली. खूप सुंदर आपल्याकडं कणसं मिळतात. ही मक्याची कणसं मी, आणि सोलायचं पण टेन्शन नाही बरं का. मला हे ऑनलाईन हे एक असं हे युनिट मिळालंय की ज्यानं इतकी धार आहे ना ह्याला, ह्याच्यातून भरभर भरभर त्या मक्याच्या दाण्याचे कणसातले जे दाणे आहेत ते असे ओढून काढले जातात. त्यामुळं सोलत बसायचा सुद्धा प्रश्न नाही. आता ते सोललेली कणसं मी नुकतीच कचऱ्यात टाकली गाई म्हशींना घालायच्या, त्यामुळे माझ्याकडे ती आता दाखवायला नाही आहेत. पण याने इतकी सुंदर ओढून दाणे निघतात. यानं मी ते दाणे काढले आणि ते थोडेसे नकळत मिक्सरला फिरवून घेतले, का तर वयस्कर माणसांना सुद्धा खाताना त्याच्याखाली ते दाण्यांचा त्यांना त्रास होऊ नये म्हणून, आजींना वगैरे खाताना त्रास होऊ नये म्हणून तसं केलं. आता हे पोह्यासाठी आपण जशी फोडणी करतो तशी पोह्यासाठी करतो तशी ही फोडणी केलेली आहे. आता हे सोलून घेतलेले, मिक्सरला लावून घेतलेले मक्याचे दाणे, त्याच्यातच आता मी मीठ मीठ घालणार आहे, थोडीशी साखर घालणार आहे, थोडीशी साखर घालणार आहे. हिरवी मिरची फोडणीतच घातलेली आहे. आता हा कांदा चांगला परतला की हे सगळं मिश्रण याच्यामध्ये मी टाकून देते. आता हे जरी पातळ वाटत असलं तरी सुद्धा ते शिजल्यानंतर थोड्या वेळातच ते एकदम सुंदर असं होणार आहे आणि त्याचा एक सुंदर असं स्वीट कॉर्नचा उपमा खूप सुंदर असा होणार आहे आणि अतिशय पौष्टिक असतो, फायब्रस असतो. स्वीट कॉर्नचे जे काही गुणधर्म आहेत ते सगळे याच्यात उतरतात आणि एक नॅचरल आणि अतिशय सुंदर अशी टेस्ट त्याला येते. ही जी हे जे नाश्त्याचे पदार्थ आहेत, हे जे नाश्त्याचे प्रकार आहेत, हे आपले पिढीजात चालत आलेले पारंपरिक आहेत की ज्यांची चव खूप वेगळी आहे, की जी आजच्या पास्ता, न्यूडल्स या मोमोज याहीपेक्षा ती सरस आहे. त्यामुळे आपल्या मुलांना या गोष्टी कळल्या पाहिजेत म्हणून या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आता इथंच मी अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे एकच मिनिट, अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. परवाच्या व्हिडिओत मी तुम्हाला नुसती चिकाची बाटली दाखवली होती आणि हा आहे त्या पहिल्या धारेच्या दुधाचा खरवस. त्या गाईचे, त्या म्हशीचे, त्या गोठ्याचे, त्या शेतकऱ्याचे खूप मनापासून आभार की ज्यांनी हा पहिल्या धारेचा खरवस, अगदी रात्री त्यांची गाय व्यालेली होती तरीसुद्धा रात्रभर तो त्यांनी जतन केला, फ्रीजमध्ये ठेवला आणि माझ्यापर्यंत पोहोच केला, का तर मला माझ्या मुलांना खूप आवडतो म्हणून. आता थोड्याच वेळात काहीच मिनिटांमध्ये माझं हे उपमा जो आहे स्वीट कॉर्नचा तो तयार होईल.
अगदी मंद गॅसवरती शिजत ठेवलेला आहे. झाल्यानंतरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवेनच, तोपर्यंत मी थांबते, शिजेपर्यंत वाट बघते. शिजतोय हा उपमा, गरमागरम वाफाळलेला असा हा उपमा काहीच वेळात, काही मिनिटांमध्ये हा शिजून पूर्ण तयार होईल. अतिशय सुपर टेस्टी लागणारा हा स्वीट कॉर्नचा उपमा. लास्ट व्ह्यू आपण बघूयात. हा आहे फायनल लुक स्वीट कॉर्नचा उपमा, दही दूध भात आणि घरच्या म्हशीच्या पहिल्या धारेच्या चिकाचा खरवस. गावरान खाणं, गावठी खाणं हे ऑलवेज ग्रेट. देवा तुझ्या कृपेमुळं उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. हे अन्न माझ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या प्रत्येक घटकाचे आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून आभार.